हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Real RJ Rashmi. आज रविवार, सकाळची सुरुवात छान अशा साबुदाण्याची खिचडीनं झालेली होती. रात्री साबुदाणा भिजत घातलेला होता. सकाळी सकाळी एक पार्सल रिसीव्ह झालेलं होतं मिशोवरून. चार्जेबल लायटर मी मागवलेला होता आणि बघून तरी छान वाटला, पण ट्रायल घ्यायची म्हणून करून बघितली ट्रायल, तर छानपैकी लायटर काम करत होता, त्यामुळे थोडंसं छान वाटलं मला. आणि यासोबत एक कार्ड रिसीव्ह झालेलं होतं. यामध्ये लिहिलेलं होतं की या लायटरला तुम्ही 5 स्टार द्या, म्हणजे नेक्स्ट प्रॉडक्टला आम्ही तुमचे 500 रुपये तुम्हाला कॅशबॅक देऊ शकतो, पण असं काही होत नाही. त्यानंतर नाश्त्याची काही भांडी होती, स्वयंपाकही करून घेतलेला होता. सगळीच भांडी एकदम घासून पुसून ठेवून टाकली आणि नंतर घरातलं पूजा वगैरे आवरलं, छानपैकी जेवण करून दुपारी झोप काढली आणि संध्याकाळी अजिबात वेळ जात नव्हता म्हणून मुलगी मला म्हणाली की आई चल आपण छानपैकी पत्ते खेळूया. तर बऱ्याच महिन्यांनी आम्ही दोघींनी पत्ते खेळले, छान टाइमपास सुद्धा दोघींचा झाला आणि पत्ते खेळत असतानाच काहीतरी चटपटीत खावं असं वाटत होतं, तर मग कांद्याचे भजी करावेत अशी थोडीशी एक आमच्या दोघींमध्ये चर्चा झाली आणि मी भजीसुद्धा केले. छानपैकी जेवणाचा आस्वाद घेतला. तर आजचा ब्लॉग इथं संपवते. आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून, लाईक करून सांगा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.